समाजकार्य न्यूज यूट्यूब चॅनलला ला करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉन ला क्लिक करा जयसिंगपूर नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं महायुती म्हणून आम्ही या निवडणुकीला सामोरे आहोत आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे गेल्या पाच वर्षांमध्ये महायुतीचं सरकार राज्यामध्ये आलं आणि देशामध्ये आलं आणि त्याचा परिणाम एकंदरीत आपल्या जयसिंगपूर असेल शिरोळ असेल कोंबवाड असेल किंबहुना सगळ्या तालुक्यामध्येच किंवा राज्यामध्ये एक, राज्या एक विकासाचं वाद त्या ठिकाणी या महायुतीच्या सरकारमुळं खऱ्या अर्थानं निर्माण झालं आणि एकंदरीत आपल्या जयसिंगपूर शहरामध्ये सुद्धा जवळपास दोनशे कोटी रुपयेची कामं हे जयसिंगपूर शहरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं या ठिकाणी करण्याचा प्रयत्न गेल्या पाच वर्षांमध्ये झाला अनेक अडचणी त्या काळामध्ये सुद्धा निर्माण झाल्या म्हणजे सगळ्या परिस्थितीतनं मार्ग काढत आज आपण भुयारी गटर असेल पाणीपुरवठेची योजना असेल ज सुसज्ज अशा पद्धतीचं क्रिकेटचं ग्राउंड असेल सर्वांगाने या प्रत्येक समाजाचं जे समाज आजपर्यंत ते वंचित राहिलेले समाज होते त्या समाजालासुद्धा सांस्कृतिक भवन असावं त्यांनासुद्धा एकंदरीत समाजाच्या प्रश्नावर चर्चा करायला समाजाची पुढची पुढी घडवण्यासाठी म्हणून कुठेतरी एकत्रित यायला एकंदरीत साधन असावं अशा पद्धतीनं प्रत्येक समाजालासुद्धा सांस्कृतिक भवन बांधून त्या म समाजाच्या भविष्यातल्या नव्या पिढीला कशा पद्धतीनं आपल्याला चालना देता येईल ती करायसाठी म्हणून सुद्धा अनेक सांस्कृतिक सभागृह प्रत्येक समाजाची सांस्कृतिक सभागृह आपण निर्माण करण्याचा प्रयत्न केला नगरपालिकेची शिकते अशा पद्धतीची इमारत करते आता आंदोलन देणे जे आहे बाकीच्या आहे काही लोकांनी रस्त्याचा प्रश्न कुठेतरी उपस्थित केला असं मला कळ तर म्हणजे त्यांचं एवढं अज्ञान आहे की अंडरग्राऊंड ड्रेनेज असेल किंवा पाणी पुरवठ्याचं काम झालं त्याच्यानंतरही रस्त्याचं काम चालू होते आणि रस्त्याच्या कामाला आपण पैसे मंजूर केले आहेत टेंडर प्रोसिजरमध्ये ते होतं पण आचारसंहिता लागल्यामुळे ते थांबलेलं आहे आचारसंहिता ज्या दिवशी आहे संप्लेट त्याच्या आजच्या आठ दिवसाच्या आत रस्त्याची सगळी कामं ती आपण चालू करतो आहे निश्चितपणे त्याबद्दल कुठल्याही पद्धतीच्या हे ये रस्ते येणाऱ्या काळामध्ये आता शहराच्या विकासाच्या दृष्टीनं आपण अंडरग्राऊंड ड्रेनेज योजना केली आहे आता आपण पाणीपुरवठा टेम्पीवर सेवन आपण करण्याचा प्रयत्न करते त्याचबरोबर आकिव आणि रिकीव आपले शाहू महाराजांनी हे शहर बसवले त्यामुळं अंडरग्राऊंड इलेक्ट्रिफिकेशनसुद्धा आपल्याला करता येते का त्या दृष्टीने येणाऱ्या काळामध्ये आमच्या या नगरीचे एरिया आमच्या महायुतीचे प्रयत्न राहतील त्याचबरोबर हे रस्ते आता भविष्यामध्ये ज्या वेळेला डांबरी रस्त्याच्यापेक्षा सुद्धा कॉन्क्रीट रस्ते करता येतील का सुद्धा येणाऱ्या काळामध्ये या महायुतीच्या आमच्या या सरकारनं निश्चितपणे आम्ही त्या हिशोबाने प्रयत्न करून निश्चितपणे एक शहराला चांगल्या पद्धतीची दिशा देण्याचं काम हे गेल्या पाच वर्षामध्ये केलं आणि तेच काळामध्ये सुद्धा सातत्यानं चालू ठेवण्याचा आम्ही प्रश्न व आम्ही हा सगळ्या महायुतीच्या सगळ्या घटक पक्षाने आम्ही मिळून एकत्रित केला मला काही ठिकाणी कळलं काही लोकांनी प्रश्न उपस्थित केला की झोपडपट्टीधारकांचं कार्ड दिलं का नाही मला आश्चर्य वाटतंय तर म्हणजे एवढी सत्ता भोगलेल्या ज्याने लोकप्रतिनिधी अनेक वर्ष या जनतेनं निवडून दिले त्यांना माहीतसुद्धा नसावं जवळपास माझ्या हिशोबानं शंभर एक लोकांचे कार्ड दीडशे लोकांचे कार्ड आत्तापर्यंत झोपडपट्टीतले ज्याने ज्याने कागदपत्र पूर्ण करून दिले त्यांची दीडशे लोकांचे नावावर त्यांच्या स्वतःचे प्रॉपर्टी कार्ड हे तयार झालेत पाहिजे तर मग उद्या त्याची यादीसुद्धा तुम्हाला तुम्हाला सुद्धा तुम्हाला त्याची यादी मिळेल ते काढून जरा त्याने अभ्यास करून जे आरोप करायचे आहेत विरोधासाठी विरोध नसावा ही आमची भूमिका आहे केवळ काहीतरी आरोप करायचा आणि विरोध करायचा आणि निवडणूक लढवायची म्हणून काहीतरी आरोप करायचे ही प्रवृत्ती अशा पद्धतीचं वागणं ही जयसिंगपूर शहरामध्ये जयसिंगपूर शहराच्या राजकारणाला समाजकारणाला की शोधण्यासारखं नाही जे आरोप करायचे ज्यामध्ये तथ्य असतील किंवा जे आपण पूर्ण माहिती घेऊन एखाद्यावर आरोप केले तर निश्चितपणे त्याला काहीतरी परिणाम आणि आमच्यावरसुद्धा चांगला परिणाम बाबा एखादा दोष जर आम्हाला दाखवून दिला तर निश्चितपणे तो सुधारून अधिक गतिमान त्यात चांगल्यापणे कसा आणता येईल त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करू पण ज्या गोष्टी झालेल्या आहेत ह्या अज्ञानपणानं कुठल्याही गोष्टी बोलणं हे काय फारसं चित्र चांगलं आहे अशा पद्धतीचं नाही कोण काय बोललं काय नाही बोललं पाठीमागं काय झालं ह्याबद्दल सुद्धा काही लोकांना दहा आली पाठीमागं काही एक आला याच्यापेक्षा सुद्धा पाठीमागं दहा आली ही आली आपण काय काय पाठीमागं बोललो तो काय म्हणजे आता सत्ता परिवर्तन सत्ता कोणाची होती हेच जे लोक जे होते हे त्यावेळा सत्तेमध्ये होते जयसिंगपुरात होते शिरोळात होते कुरुंदवाडात होती जिन्ही ठिकाणी हेच लोक सत्य होते कुणाचं परिवर्तन करून ही आता आमच्याकडं ही जी सत्ता आहे ती देणार आहेत त्याबद्दल त्यांचंसुद्धा मनापासून त्या ठिकाणी आभार त्या ठिकाणी व्यक्त करतो कारण